गेल्या 20 वर्षापासून जयकुमार रावल या कोर्टातून त्या कोर्टात, या मंत्र्याकडून त्या मंत्र्याकडे असं करून आपली अटक टाळत आहेत. आणि राज्याचं दुर्दैव आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांना फाशीचे घालतात. सगळ्यात धक्कादायक गोष्ट अशी की मुख्यमंत्र्यांनी आरोपींच्या अर्जावर ज्यांना पोलीस शोधतायत याच्या अर्जावर सांगितलंय की तपास एजन्सी बदलून टाका. ज्या तपास एजन्सीने आधी सांगितलं होतं CIDने की आम्ही तपास करू शकत नाही, त्यांच्याकडेच पुन्हा दिली. काय हे सरासर घटनेने दिलेल्या अधिकाराचं उल्लंघन आहे. मुख्यमंत्र्यांना नव्हे, देशाच्या राष्ट्रपतीला सुद्धा असे आरोपीच्या अर्जावर सह्या करायचे अधिकार नाहीत आणि आदेश द्यायचे अधिकार नाहीत.
आपण
कारण रावल सहकारी बँक याच्यामध्ये 58 कोटी रुपयाचा फ्रॉड हे प्रकरण आहे. रिझर्व्ह बँकेने 2006मध्ये त्यांचं लायसन्स रद्द केले, आपले यांचा व्यवहार बंद केले. 2011मध्ये लायसन्स रद्द केलं. सहकार खात्याचे 3 अहवाल, CIDचे 3 अहवाल आणि SITचा एक अहवाल, असे 7 अहवाल आहेत ज्यामध्ये रावलांना दोषी मानलेलं आहे. आणि आता मुख्यमंत्र्यांनी तपास एजन्सी बदलल्यानंतर शेवटच्या अहवालात रावल, त्यांची आई, त्यांचे वडील, त्यांचे नातेवाईक यांना मात्र वगळण्यात आलेलं आहे. आणि जे त्यांचे कौटुंबिक शत्रू आहेत, त्यांचे सख्खे काका, त्यांना मात्र आरोपी केले आहे. कलम अशी लावली आहेत की 7 वर्षापासून तर जन्मठेपेपर्यंत शिक्षा होऊ शकते. अहो काय सांगितलं, मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादामुळेच वगळले. 6 लोकांनी अर्ज केला आणि 5 लोक आरोपीमधलं वगळले.
आता आपली मागणी अण्णाभाई असणार.
मागणी कुणाकडे करू मी? हे न्यायालयीन प्रकरण आहे, आता न्यायालयात निकाल.